बघा, एकूण रकमेपैकी Aकडे 0.6 पट आणि Bकडे 2/5 पट रक्कम आहे. जर Bपेक्षा Aकडे 560 रुपये जास्त आहेत तर A कडील रक्कम किती असा प्रश्न विचारला सर. लेकरांनो, प्रश्नामध्ये पर्याय असतात, काही गोष्टी डोळ्यानं, काही गोष्टी मेंदूनं, काही गोष्टी मनानं आम्हाला गेस करावं लागत असतात. प्रश्नामध्ये पर्याय असतात. आता एकूण रकमेपैकी हा शब्द, ही रक्कम कोणती? बाय गेस, अनुमान, तर्क आम्हाला एखाद्या वेळेस वेळ वाचवतात, बराबर उत्तरापर्यंत प्रत लवकर घेऊन जातात. एकूण रक्कम म्हणजे ही जी प्रश्नामध्ये एकूण रक्कम दर्शवली ही एकूण रक्कम आहे लेकरांनो 2800 रुपये. आता ए आणि बी कडे असलेली जी रक्कम आहे, इथं ए मांडा, इथं बी मांडा. ए कडील रक्कम एकूण रकमेपैकी ए कडे 0.6 पट रक्कम आहे सर. हे 0.6 इथं मांडले, 6 पट. ओके. आता बी कडे पैकी रक्कम किती आहे? 2/5. हे गोष्ट लक्षात घ्या लेकरांनो, 2/5 एवढी रक्कम बी कडे आहे. रकमेचे हे एकूण भाग आहेत, हे रकमेचे एकूण भाग आहेत 5 भाग, पैकी 2 भाग रक्कम आहे गणित म्हणतील बी कडं. मग ए कडं किती हो? या 5 मधून हे 2 वजा करा, 3 भाग अर्थात कोणाकडे असणार? 3 भाग असणार या ए कडे. म्हणजे हे मांडायचे कसे तर 3/5. आणि तसंही तुम्ही 3 भागीला जेव्हा 5 करता हा भाग द्या, हा भाग जातो लेकरांनो 0.6. थोडस वेगळेपण प्रश्नामध्ये टाकून दर्शवून प्रश्नाला थोडस संदिग्ध केलेलं असते.
तुमचं प्रेझेंटेशन तपासण्यासाठी. लक्षात घ्या. आता 2800 ही रक्कम आहे. A कडील रक्कम किती हा प्रश्न. 2800 इथं मांडा, गुणीला A कडे रकमेतील 3/5 भाग आहे. हा भाग द्या, 5 5 25 सर, 3 उरतात होतात 30, 5 सक 30 सर, हे शून्य इथं मांडून टाका. म्हणजे 560 गुणीला 3 गुणाकार करा, 3 0 0 3 सखा 18 1, 3 5 15 आणि 1 16, 1680 रुपये ही A कडील रक्कम. बर, बी कडे रक्कम किती सर हा प्रश्न. एकूण रक्कम इथं मांडा लेकरांनो. बी कडे रक्कम आहे 2/5, हा भाग 560 न गेला होता सर, म्हणजे 560 गुणीला 2 हा गुणाकार करा, 500 500 1000, 1120 रुपये. ओके, 1120 रुपये. बे शून्य शून्य बे सक बारा दोन हजार एक बे पंच दहा आणि एक अकरा, ही रक्कम आहे या बी कडे. आता बी पेक्षा A कडे 560 रुपये जास्त आहेत का हा पडताळा. बघा, 1120 याच्यामधून A कडे असलेली रक्कम आपलं 1680 मधून A कडे जास्त रक्कम आहे. बी पेक्षा A कडे 560 रुपये जास्त आहेत का हा पडताळा, म्हणून या 1680 मधून ही लहान असलेली रक्कम 1120 वजा करा. ही वजा बाकी 560 यावी प्रश्न सांगते त्यानुसार 1120 वजा करा, 0, 8तून 2 गेले 6, 6तून 1 गेला 5, 1तून 1 गेला 0. पडताळा योग्य ठरतो म्हणून A कडील रक्कम किती सर? हा ए आणि ही A कडील रक्कम 1680 रुपये. काही प्रश्न बाय ऑप्शन गेस करून सोडावे लागतात. स्पर्धा परीक्षा म्हटलं म्हणजे अनुमान, तर्क या गोष्टीला सुद्धा प्राधान्य असते. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल, अभ्यासायचे असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवा, म्हणजे मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. शक्य झालं तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या ग्रुपचे सदस्य व्हा. ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं त्या ग्रुपमध्ये आहेत. ग्रुपमध्ये ॲड झाल्यानं तुम्हाला दररोज असंख्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल, गणितासंबंधीच्या शंका कुशंका विचारता येतील, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनाल, यशाचे महामेरू बनाल. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.